कत्तलखाना, कचऱ्याचा डेपोचं आरक्षण कमी झालंच पाहिजे. नागेश्वर महाराजांच्या समोरचं आरक्षण उठलंच पाहिजे. याकरता मोशी गाव सर्व एक आहे. नागेश्वर महाराज की. गावात ग्रामदैवत नागेश्वर महाराजांचे आज आमची सर्व तरुणांची आणि आमच्या सर्व ज्येष्ठांची सगळं आणि सगळे राजकीय राजकीय पुढाऱ्यांची सर्व राजकीय क्षेत्रात काम करणारे ज्याच्या ज्या आपल्या पक्षाच्या आवडीने ज्याच्या ज्याच्या पक्षाचे काम करत असताना सर्वांनी आमचं असं ठरलेलं आहे मोशी गावचं एक आम्ही ठरवले, आम्हाला तीन गोष्टी आमच्या मोशी गावात कुठल्याही परिस्थितीत झाल्या नाही पाहिजे. एक कत्तलखाना नाही झाला पाहिजे, दुसरं कचरा डेपोचं जे वाढीव आरक्षण आहे ते कमी झालं पाहिजे. आणि हे कमी होत असताना आमच्या नागेश्वर महाराजासमोर जे आमचं पूर्वीचं आमच्या समजा काही झालं असेल पूर्वी भंडारीची जागा, ते समोरचं जे आरक्षण आहे ते सर्व उठलं पाहिजे. आणि याकरता आम्ही मोशी गावातर्फे एक तरुणांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमलेली. नेमत असताना आम्ही कमिशनर क असो किंवा स्थानिक कोणी आमदार असो, सी एम असो, डी सी एम असो, नगररचना मंत्री असो, आम्ही सर्वजण सहकारी, आम्ही प्रत्येक पक्षाचा कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी आम्हाला त्याचं काही घेणं नाही, पण गावासाठी आम्ही कुठल्याही मग मंत्र्याकडं जायला आमची कमिटी तयार आणि ती सर्व निवेदन आम्ही एक दोन दिवसात आम्ही तयार करतो आहे. ते निवेदन तयार झाल्यानंतर आम्ही तुमचा पत्रकार परिषद परत घेऊ आणि त्या पत्रकार परिषद घेत असताना ते निवेदन आम्ही कुणाकुणाला द्यायचं ते आम्ही समक्ष किंवा बाय पोस्टनी ते आम्ही निवेदन एक तीन तीन दोन दोन दिवसात हे आम्ही करणार आहे.